17 ऑगस्ट रोजी महाराष्ट्रातील सगळ्या महिलांना, ज्या महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र आहेत अशा महिलांच्या खात्यामध्ये पैसे येणार होते आणि त्यामुळेच कोल्हापुरात देखील अशा प्रकारचा हा सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सभागृहामध्ये सध्या तुम्ही बघताय त्या म्हणजे रिकाम्या खुर्च्या तुम्हाला दिसत आहेत. याचं कारण म्हणजे सकाळी या महिलांना या कार्यक्रमासाठी बोलवण्यात आलं होतं, मात्र जिल्हा प्रशासनाचं या कार्यक्रमासंदर्भातील जे नियोजन होतं ते काही प्रमाणात जरा चुकल्यामुळेच या ठिकाणी महिला ज्या आहेत त्या वाट बघून त्याच्यानंतर जो नाश्ता आणि जेवणाचा जो काही अल्पोपहारचा व्यवस्था केली होती तो घेऊन त्या महिला घरी गेलेल्या पाहायला मिळतात. त्यामुळेच सध्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे लाईव्ह या सभागृहात बोलत असताना देखील या आपल्याला सगळ्या सभागृहातील खुर्च्या या मोकळ्या पाहायला मिळत आहेत. या सगळ्या कार्यक्रमावेळी महिलांना काही गैरसोयीचा सामना देखील करावा लागला होता, त्याबद्दल देखील महिलांनी प्रतिक्रिया दिल्या आहेत. तर हसन मुश्रीफ पालकमंत्री आहेत, त्यांनी देखील सांगितलं आहे की महिलांना सर्व प्रकारची सोय करण्यात आली होती. सकाळी त्यांच्या नाश्त्याची व्यवस्था करण्यात आली होती. या प्रकरणात नेमकं काय त्यांनी सांगितलंय बघूयात.
एवढंच की आता आम्ही बसले पण एवढे उशीर, बसा म्हटल्यावर आम्ही बसले तरी थांबा थांबा. आता ही किती उशीर आम्ही ऑनलाईन बघायचं. पोरं घरात बारीक पोरी आहेत घरात. आता ती आमच्या जावंना आता बारक्या मुलाला ठेवून आले, बारका बाळा त्यांचा अपंग आहे, त्याचं औषध पाणी कोण करणार? हा, जेवणाचं काय सोडा, जेवणाचं काय नाही मिळालेलं नाही आहे.
जेवणाचं काय झालं तुम्हाला अजून मिळालं?
एवढं उशीर 3 वाजेपर्यंत बस थांबले आम्ही 11 वाजल्यापासून. मग पुढचं काय आम्हाला पण पुढचं बघायला नको काय घरात जाऊन बारक पोरींचं, पोरी खाल्ल्यात काय नाही आहेत.
खरं तर मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण आणि असे.
बहिणी आहेत आम्ही आहेत माहीत आहे की, मग तरी पण आता पोरींचं कोण बघणार? आम्ही गेल्याशिवाय पोरींचं कोण बघणार? बघायला नको.
आपल्या जिल्ह्यामध्ये 6,92,000 पात्र महिलांचे अर्ज शासनाकडे प्राप्त झालेले होते आणि मला वाटते आजपर्यंत जवळजवळ 80% महिलांना त्यांच्या खात्यावर जुलैचे 1500 आणि ऑगस्टचे 1500 हे प्राप्त झालेले आहेत आणि महिलांच्यामध्ये फार मोठा आनंद या रक्षाबंधनाच्या निमित्तानं त्याने लाडक्या भावानं दिलेली भेट त्यांना ही मिळालेली आहे.
खरं तर आज हा सगळा कार्यक्रम मोठ्या प्रमाणावर होतोय, मात्र सुप्रिया यांचं एक ट्विट चर्चेत येते ज्यामध्ये जर तुम्ही या कार्यक्रमाला उपस्थित राहिला नाही तर आलेले पैसे काढून घेतले जातील अशा पद्धतीचा महिलांना धमकावून तुम्ही कार्यक्रमाला बोलवताय का असा सवाल त्यांनी.
आता माझं मत आहे, जिथे जिथे महिला या जिल्ह्या जिल्ह्यात आणि विशेषतः पुण्यामध्ये जमलेल्या आहेत त्यांची जाऊन मुलाखती घ्या, मग तुमच्या लक्षात येईल की महिलांच्यामध्ये किती मोठा उत्साह आणि किती मोठा आनंद आहे की त्यांना हक्काचे 3000 रुपये आज मिळालेले आहेत. त्याचा फार मोठा आनंद त्यांना झालेला आहे. विनाकारण विरोधक टीका करण्याचं काम करतायत. मला वाटतं कुणाची जाऊन तुम्ही मुलाखती घ्या,
जिल्ह्यात साधारण किती महिला यासाठी पात्र झालेल्या आहेत किंवा?
6,92,000 आजपर्यंत प्राप्त झालेले आहेत. 1 लाख नंतर प्राप्त झालेले आहेत. 8 लाख एकूण अर्ज आतापर्यंत आपल्याकडे आलेले आहेत. मला वाटते ऑगस्टपर्यंत हे 9.5 लाखपर्यंत आपला महिलांचा आकडा जाईल.
सकाळी 8 वाजल्यापासून येऊन महिला थांबल्या होत्या.
हे बघा, सकाळी 10 वाजताच महिलांना बोलावलं होतं, त्यांना नाश्ता दिला होता, त्यांना आपण जेवण दिलेलं होतं. फक्त आमची भाषणं झाली आणि ह्या योजनेला वेळ लागते, त्याला लांब लांब जायचं आहे. मुख्य कार्यक्रम हा पुण्यामध्ये आहे, इथे कार्यक्रम आमचा संपलेला आहे.
दरम्यान मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे खात्यावर आल्यामुळे कोल्हापुरातील महिलांमध्ये या आनंदाच्या भावना पाहायला मिळत असल्या तरी ज्या लाभार्थी सन्मान सोहळ्याचा जो कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता त्यामध्ये काही गैरसोय झाल्यामुळे या ठिकाणच्या बऱ्याचशा महिलांमध्ये नाराजीचं वातावरण देखील पाहायला मिळालं होतं. दरम्यान या काही महिला इथं जे कार्यक्रम आहे सुरू आता सध्या तो देखील पाहण्यासाठी थांबलेला पाहायला मिळत आहेत. अशाच माहितीसाठी बघत राहा महासत्ता लाईव्ह. मी इथेच थांबतो. महासत्ता लाईव्हसाठी मी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.